shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar कॉलेजच्या सुरक्षा रक्षकावर तिघा अनोळखी इसमांनी अचानक हल्ला करून त्यांना जखमी केल्याची घटना सकाळी माईवाडा परिसरात घडली. शिवराज अर्जुन बनसोडे असे मारहाण झालेल्या सुरक्षा रक्षकाचे नाव आहे. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांनी दिलेल्या जबाबावरून कोतवाली पोलीस ठाण्यात अनोळखी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील केडगाव परिसरात राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलीला अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याचा संशय तिच्या आईने व्यक्त केला आहे. मुलीच्या आईने कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी गुन्ह्याची नोंद केली आहे. फिर्यादीच्या माहितीनुसार त्यांची मुलगी सकाळी 10:30 वाजता घरात एकटी असताना अचानक बेपत्ता झाली. सायंकाळी 6:30च्या सुमारास घरी परतल्यावर मुलगी घरात नसल्याचे लक्षात आले. त्यांनी शेजारी परिसरातील अनोळखी कोणीतरी अज्ञात व्यक्तीने अज्ञात करण्यासाठी मुलीला फूस लावून कायदेशीर रखवालीतून पळवून नेले असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला आहे. पोलीस मुलीचा शोध घेत आहे. MIDC परिसरात सुरू असलेल्या अवैध जुगार अड्ड्यावर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 2 जुगार अड्ड्यावर एकाच दिवशी छापा टाकून एकूण 17 जणांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून एकूण 2,27,930 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दरम्यान यामध्ये एका पतसंस्थेचा चेअरमन वडगाव गुप्ता, ग्रामपंचायतीच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. यामुळे MIDCत या कारवाईची जोरदार चर्चा रंगली आहे. माजी आमदार अरुणकाका जगताप यांचे 2 मे रोजी निधन झाले. स्वर्गीय अरुण काकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी बुधवार रोजी दुपारी 2 वाजता अहिल्यानगर शहरातील यशवंतराव चव्हाण सहकार सभागृहात शोकसभेचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी दिली. स्वर्गीय अरुण काका जगताप यांच्या अहिल्यानगर जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात राजकीय, सामाजिक, धार्मिक अशा सर्वच क्षेत्रांमध्ये मोठे कार्य होते. अशा सर्वस्पर्शी व्यक्तिमत्वाचा अकस्मात निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
केडगाव परिसरात गोमांस वाहतूक करणाऱ्या वाहनावर गोरक्ष दलाच्या मदतीने कोतवाली पोलिसांनी कारवाई करत तब्बल 2.40 लाख रुपये किमतीचे 1200 किलो गोवंशीय मांस व 3 लाख रुपये किमतीचे वाहन जप्त केले आहे. या प्रकरणी मुंबईतील एका व्यक्तीला ताब्यात घेण्यात आले. दरम्यान सदरचे गोवंशीय मांस अहिल्यानगरमधून पुणे येथे जात असल्याचे समोर आले आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.